पाकिस्तान या देशाचा आंतरराष्ट्रीय पातळीवर अपमान व्हायचा केव्हा थांबणार हे फक्त देवालाच ठाऊक. अशी एक घटना घडली आहे ज्यामुळे इंटरनॅशनल लेव्हलला पाकिस्तानची नाचक्की झाली. झालं असं, नुकतीच पाकिस्तानच्या इंटरनॅशनल एअरलाईन्सने पाकिस्तानमधील इस्लामाबाद ते फ्रान्समधील पॅरिस या दरम्यान विमानसेवा सुरू झाल्याची घोषणा केली. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक जाहिरातीच्या माध्यमातून ही घोषणा करण्यात आली. एक ट्विट केलं गेलं आणि या ट्विटमध्ये हा फोटो वापरण्यात आला. या फोटोमध्ये असं दिसतंय की एका बाजूला पॅरिसमधील आयफेल टॉवर उभा आहे, तर दुसऱ्या बाजूने एक विमान आयफेल टॉवरकडे जाते आणि सोबत लिहिलंय Paris we are coming today, म्हणजेच पॅरिस आज आम्ही येत आहोत. मग काय, या पोस्टमुळे जगभरात एकच खळबळ उडाली. या पोस्टचा अर्थ काय असा प्रश्न सोशल मीडियावर विचारला जाऊ लागला. बघता बघता ही जाहिरात सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली. अवघ्या काही तासांमध्येच या जाहिरातीच्या ट्विटला लाखो व्ह्यूज मिळाले. मात्र ही काही चांगली गोष्ट नव्हती. सोशल मीडियावर अनेकांचा गैरसमज झाला. त्यांनी म्हटलं आता पॅरिसचं काही खरं नाही. काहींनी तर याचा संबंध थेट नाईन इलेव्हनशीच जोडला. या पोस्टमुळं पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या इंटरनॅशनल एअरलाईन्सची मोठ्या प्रमाणात ट्रोलिंग झाली. आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानची नाचक्की झाली. पाकिस्तानी एअरलाईन्सने एक चांगला ग्राफिक डिझायनर घ्यायला हवं असं आता बोललं जातंय. आधीच देशाची इमेज खराब, त्यात अजून जास्त बदनामी करणारी ही जाहिरात कोणी तयार केली याची चौकशी करण्याचे आदेश थेट पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज शरीफ यांनी दिले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा civic mirror.